Raj Thackeray हा माणूस आहे ना सुपारीबाज आहे, त्याची कुठलीच भूमिका ही ठामपणे नसते. अशा म्हणणाऱ्यांना मला एकच सांगणं आहे, महाराष्ट्रामधील अनधिकृत टोल नाके बंद करणे याची सुपारी त्यांनी घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी पाठा झाला पाहिजे याची सुपारी त्यांनी घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर का एखाद्या व्यक्तीला आपण फोन करतो तेव्हा आपल्याला भाषा मराठीतच ऐकायला आली पाहिजे याची सुपारी त्यांनी घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तरुणांना रोजगार नसेल ना तर त्यांना ना रोजगार उपलब्ध करून देण्याची सुपारी त्यांनी घेतलेली आहे. प्रत्येक वेळी जेव्हा शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे हा विषय येतो ना तेव्हा माझ्या राजसाहेब बोलतात की पहिला तुम्ही शिवाजी महाराजांचे पुतळे बांधू नका, तर तिकडे किल्ल्यांचं संवर्धन करा, म्हणजे येणारी जी पुढची पिढी आहे ती आपल्या राजांचे किल्ले गड किल्ले बघतील, ते दुरुस्त झाले पाहिजे. हा विचार करणारा माझा नेता जर का सुपारीबाज असेल ना मित्रांनो, आणि त्याला तुम्ही सुपारीबाज नाव दिलं असेल ना तर मला ते मान्य आहे, कारण त्यांनी सुपारी घेतल्या आजपर्यंत कामं महाराष्ट्रात लोकांना रोजगार देण्याची कामं हाती घेतली, ही सुपारी त्यांनी घेतली आहे. त्याच्यामुळेच माझ्या राजसाहेबांना जर का तुम्ही सुपारीबाज बोलणार असेल ना तर ते मला मान्य आहे. अरे बाबा, आपण कोणाला काय बोलतो याचं तरी भान जरा ठेवा. आता हा विषय मी का बोलतो मित्रांनो, कारण काही काही विषय असेल ना तर आता मनसेवर काही टीका करण्यासारखे काही नाही, तर राज ठाकरेंवर टीका करायची म्हणून काय, तर हा सुपारीबाज आहे. अरे पण महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी सत्ता नसताना जी कामं केलीत ना त्याची त्यांनी सुपारी घेतलेली आहे, हे प्रत्येकाला माहिती आहे. 2019च्या आधी कोणाबरोबर तरी आणि 2019 नंतर कोणाबरोबर तरी. अरे ह्यांना तुम्ही सुपारीबाज म्हटलं पाहिजे. अरे हातात काही सत्ता नसताना कुठल्या कुठल्या जीवावर म्हणजे हा सुपारी घेत असेल काय? हा जर का सत्ता असेल तर एक वेळा आपण बोलू शकतो सुपारी घेतोय म्हणून. अरे महाराष्ट्रातल्या जनतेला मला फक्त हेच सांगणं की अरे बाबांनो, ज्याच्या हातात तुम्ही महाराष्ट्र दिलाय त्याला तुम्ही प्रश्न विचारा. अरे ज्याच्या हातात सत्ता नाही त्याला तुम्ही सुपारीबाज काय बोलताय? आणि ज्याच्या हातात सत्ता नसतानाही ही महाराष्ट्रातली कामं करून दाखवली. महाराष्ट्रातला बेरोजगारीचा प्रश्न असेल, महाराष्ट्रातला टोल नाक्याचा प्रश्न असेल, महाराष्ट्रातला भाषेचा प्रश्न असेल, महाराष्ट्रातला स्थानिक प्रश्नातला प्रश्न असेल ना मित्रांनो, तिथे मनसे असते सत्तेत नसतानाही. आणि हे जे सत्तेत अडीच अडीच वर्ष बसलेले लोक आहेत ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजसाहेब ठाकरे यांना बोलतात सुपारीबाज. हे 2019 नंतर झालंय ते तुम्ही विसरू नका. सामान्य माणसाचं चुकतं काय माहितीये का, एखादी गोष्ट झाली की ते राजकीय किती खालच्या थराची असेल ना तरी आपण तेव्हा त्यांना शिव्या घालतो, नावं ठेवतो, आणि त्याच्यानंतर मग हे राजकारणांना पण माहिती असतं की हे थोडा दिवस बोलतील त्यानंतर गप्प बसतील. आज तुम्हाला माहिती आहे ह्या निवडणुका का पुढे पुढे ढकलत गेले मित्रांनो. लोकांना पण माहिती होतं की हे चार जे पक्ष आहेत, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, भाजप, हे जे पक्ष आहेत मित्रांनो, हे काही म्हणजे बोलतात ना एखाद्याला मतदान केलंय आपण कोणाला केलंय आपल्यालाच माहिती नाही. आज आपलं मत राजसाहेबांनी काल सांगितलं, आपलं मत कुठे ते आपल्याला माहिती नाही कोणाकडे. आता कोण सत्तेमध्ये आहे त्याच्याकडे मत आहे की सत्तेत नाहीये त्याच्याकडे मत आहे. म्हणजे आता सत्तेत राष्ट्रवादी पण आहे, शिवसेना पण आहे, आणि विरोधात राष्ट्रवादी पण आहे आणि शिवसेना पण आहे. कारण मित्रांनो 2019 ला जेव्हा हे राजकारण सगळं झालं तेव्हा कुठेतरी महाराष्ट्रातली ही जनता जी आहे त्यांची बोलतात ना तळपायची आग मस्तकात गेली होती आणि त्यांना हे कळलं होतं राजकारण्यांना. त्याच्यामुळे काही वर्षांनी जे निवडणुका लागणार होत्या त्या पुढे ढकलल्या. का? कारण त्याचा द्वेष निघून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान करतील लोक, आणि त्याच्यामुळे घाबरून कुठेतरी आजपर्यंत निवडणुका पुढे ढकलत गेल्या. आजपर्यंत आपला महानगरपालिकेची निवडणूक पाहायला मिळाली नाही, लोकांचे कामं खोळंबलेत. आमच्या इकडे पाण्याचा एवढा मोठा प्रश्न आहे. प्रत्येक स्थानिक जर का आपण ठिकाणी पाहिलं, झोपडपट्टीचा विषय जर का आपण पाहिला तर इकडे सर्वे होत नाहीये. बिल्डरच्या बिल्डर लोकांनी लोकांच्या जमिनी घशात घालून ठेवलेल्या आहेत आणि ह्याचा कुठेच काही विचार नाही मित्रांनो. फक्त आपण काय ग्राउंड लेवलला लोक काय करतो, माणसं काय करतो की हा निवडणुका लागल्यावर बघू, पण निवडणुका लागल्यावर हे कुठल्या तरी मोठ्या स्कीम घेऊन येतात.
आणि त्याच्यामध्ये काय होतं माहितीये, ह्यांच्या ज्या चुका आहेत ना हे कुठेतरी दाबल्या जातात आणि मग तेच चुका जे आहेत ना राजसाहेब प्रत्येक वेळेला भाषणामध्ये सांगतात की बाबांनो तुम्ही हे विसरू नका. कारण राजसाहेब बोलतात ना मित्रांनो, हे लोक तुम्हाला आहे ना हलक्यात घेत आहेत, यार हे जाऊन जाऊन जाणार कुठे, मतदान आम्हालाच करतील लाईनीत उभे राहून. आणि ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. आपण आता मला असं वाटतं कुठेतरी आपण ना विचार केला पाहिजे या सगळ्या गोष्टीचा की 19 नंतर काय झालं आणि आपण कोणाला सुपारीबाज बोलतो आणि कोण खरा सुपारीबाज आहे ना मित्रांनो, हे आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला 2019 ला कळलं, त्यानंतर 2021 ला कळलं. पण मित्रांनो काय ना 2-3 वर्ष अजून जर गेली ना तर 24 पर्यंत आपण सगळं विसरून गेलो. आता आपल्याला फक्त लाडकी बहीण योजना आणि ह्या सगळ्या गोष्टी फक्त दिसत आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना आता हे ह्या लोकांनी काय होतात, वाईट गोष्टी आता ह्यांच्या बॅकफुटला आल्या आणि आता हे चांगल्या गोष्टी दाखवतात कारण निवडणुका आल्यात आणि त्याच्यानंतर ह्यांनी निवडणुका लावल्यात. म्हणजे काय तर बाबा हे विसरा आता. ह्याच्या जागी जर का ह्याच्या विरुद्ध दुसरा कुठला पक्ष असताना तर मित्रांनो ह्यांनी खंदून काढलं असतं या सगळ्या गोष्टी ज्या आता आपण खंदून काढणं गरजेचं आहे. कारण आता कुठलाच पक्ष बोलू शकत नाही, कारण हे चारही जे पक्ष आहेत ना हे सगळे त्याच्यामध्ये सहभागी आहेत. एकच फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आहे मित्रांनो जो ह्या कुठल्याच या राजकारणात टिकला नव्हता. आणि मला असं वाटतं महाराष्ट्राच्या जनतेने आता राजसाहेबांना संधी दिली पाहिजे, या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला संधी दिली पाहिजे, कारण हा पक्ष मित्रांनो फक्त एकटा जो असा पक्ष होता तो ह्यांच्यामध्ये नव्हता. आणि आपल्याला असं मला वाटतं की पर्याय म्हणून जर का आपण राजकारणात खरंच बोलतात ना, एक महाराष्ट्र राजकारण कुठलं तरी चांगल्या दिशेने बघणार असू तर मला असं वाटतं हे चार पक्ष जे आहेत सगळ्यांनी पाहिलं त्यांचा खेळखंडोबा, त्यात कुठे मनसे नव्हती. पण मनसे पर्याय म्हणून लोकांनी तेव्हा तेव्हा सगळे बोलले होते की आता मनसेला पर्याय, आता मनसेशिवाय कोण नाही. आणि आता निवडणुका आल्या की ह्या लोकांनी मोठ्या मोठ्या स्कीम आणल्या आणि त्याच्यानंतर आपण सगळ्या गोष्टी विसरलो. परत मग नंतर मित्रांनो निवडणुका झाल्या होत्या, परत तेच करणार. आपल्याला हेच आता बंद केलं पाहिजे मित्रांनो. ह्या स्कीम वगैरे ह्याच्याकडे दुर्लक्षित करावं, हे पैसे वाटतील, हे सगळ्या गोष्टी करतील, पण आपण आता जागे होणं गरजेचं आहे. आपण आपल्या मागे वळून पाहायचं की आपल्या मागे आपण काय काय राजकारण पाहिलंय आणि हेच राजकारण 2024 नंतर नाही घडलं पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला संधी द्या, राजसाहेबांना संधी द्या. आपण राजसाहेब आपल्याला जीवाच्या आकांताने ओरडून ओरडून सांगतायत, जर का आता सत्ता गेली ना मित्रांनो तर 2024 नंतर महाराष्ट्राचा चिकाल होईल. आणि आता आपण बोलतो ना कलियुग कलियुग, हे कलियुग मित्रांनो आता सुरू झालेलं आहे. कारण मित्रांनो आपल्या घरामध्ये सगळे सुरुवात जी होती ती राजकारणापासून, सकाळी उठल्यापासून आपल्या घरामध्ये दूध जे येतात, जसं राजसाहेबांनी सांगितलं त्याचे रेट जे असतात ते ठरवणं राजकारणाच्या हातात असतं. म्हणजे मित्रांनो आपल्या आयुष्यामध्ये आपण जे काही गोष्टी खरेदी करतो सगळ्यांची किंमत हे सरकार ठरवत असते मित्रांनो. त्याच्यामुळे एक चांगलं सरकार आणि हे विश्वासाचं एक सरकार बसवणं आपल्या हातात असतं मित्रांनो. ते आपण दर 5 वर्षांनी जेव्हा येतं तेव्हा एक बोलतात ना, पहिले 1-2 वर्ष चांगली काम होतात, त्याच्यानंतर मग हळूहळू हळू कुठेतरी काहीतरी खेळखंडोबा होतो आणि जेव्हा इलेक्शन येतं त्याच्या शेवटच्या 1 वर्षी कुठेतरी चांगले काम होतात. अरे हे सगळं आता बंद करा मित्रांनो. मला असं वाटतं की लोक पण आपापल्या कामात असा विचार करतात, अरे हे राजकारण आहे, हे राजकारण असंच असतं, असा विचार करू नका. कारण मित्रांनो राजकारण असंच असतं. आपण जर का विचार केला ना तर आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीवर ना हे सगळे म्हणजे संस्कार होतील की अरे हे राजकारण म्हणजे हेच. तर ह्या गोष्टी मला असं वाटतं आपण हे आता बंद केलं पाहिजे कुठेतरी. ह्या चार पक्षांनी जे आपल्यासोबत भ्रमनिरास केला, कारण आपण शिवसेना आणि भाजपला मतदान जर का केलं असेल आणि किंवा मग काँग्रेस आणि राष्ट्रवादीला ज्यांनी मतदान केलं असेल, अरे ह्या लोकांचं मत कुठे गेलं?
आपला आपण कधीतरी एक चापसून विचार केला पाहिजे की अरे माझं मत नक्की कुठे फिरतंय आता. जसं राजसाहेबांनी काल सांगितलं, हे गरजेचं आहे मित्रांनो आपण पाहणं. आता मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून एक पक्ष आहे, Eknath shinde यांनी पक्ष सोडला होता शिवसेना, का? कारण ह्यांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस होती. पण हे भाजप बरोबर जेव्हा गेले त्याच्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार हे आले त्यांच्याबरोबर, तेव्हा त्यांना कुठे पक्ष सोडावासा नाही वाटला, तेव्हा त्यांना नाही वाटलं की हे आपल्या भूमिकेत नाहीये म्हणून. मित्रांनो हे फक्त सत्तेसाठी चाललेलं आहे. आणि त्यातलं उद्धव ठाकरेचं त्यांचं तर आपण बोलायलाच नको. त्यांचं राजकारण जेव्हा ते काँग्रेस बरोबर गेले तेव्हाच ते आपलं बोलतात ना राजकारणाला त्यांनी रामराम केलाय. त्यामुळे मला असं वाटतं मित्रांनो कुठेतरी आता ह्या पक्षांना आपण संधी देऊन झाली आहे. आता एकदा म्हणजे बोलतात राजसाहेबांनी कालच्या भाषणात सुद्धा सांगितलं, मुन्नाभाई MBBS मध्ये तो सर्किट मुन्नाभाईला बोलतो की भाई इसको दू क्या रखकर पहिले से अंदर और कितने अंदर जाएंगे हम. मित्रांनो आता ती परिस्थिती खरंच झालेली आहे. म्हणजे आता तुम्ही आत्ताच महाराष्ट्रात चिखल झालाय आणि त्यातल्या त्यात जर का तुम्हाला असं वाटायचं असेल मनसेला मत दिलं आणि त्यानंतरही चिखल होईल, तर त्यातल्या त्यात चिखल झालेलंच आहे. आणि ते एकदा विश्वास टाकणं गरजेचं आहे आपल्याला. तुम्ही एकदा विश्वास टाकूनच बघा माझ्यावर, असं राजसाहेबांनी जसं काल सांगितलंय. तर मित्रांनो मला असं वाटतंय प्रत्येक जण राजसाहेबांची भाषणं बघतात. आता मला असं वाटतं की मला गरजेचं नाही हे ते तुम्हाला त्या पोटतिडकीनं सांगणं, पण मला असं कधी कधी वाटतं ना हे ट्रोलर जे असतात ना, जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांना आणि महाराष्ट्र सैनिकांना बोलतात, अरे हे मी तुम्हाला एक सांगतो फक्त याच्यावर उत्तर, की हे तुमचे जे पक्षातले कार्यकर्ते आहेत ना, हे ना आधीपासून राजकारणात आहेत. आम्ही राजकारणात यायचं कारणच राज आहे. आणि हे मनसेमध्ये आहेत ना, हे सगळे नवीन लोक आहेत मित्रांनो. मी स्वतः माझा राजकीय कारकीर्द काहीच नाही, माझा मनसेचंही कुठलं पद नाहीये, पण मित्रांनो तरी राजसाहेबांचे विचार एक मला युथ म्हणून आवडतात आणि त्याच्यामुळे हा राजसाहेबांचा मी प्रचार करतोय मराठी बोलूमधून. माझं मनसेत काही पद नाही, माझं फक्त राजसाहेबांवर प्रेम आहे आणि मला असं माहिती आहे की हा नेता जो आहे तो महाराष्ट्रासाठी आहे. आज परप्रांतीयातली लोक बोलतायत की हा जो नेता आहे ना तो महाराष्ट्रासाठी आहे, असा नेता आहे हा आम्हाला पाहिजे होता. अरे पण आपल्याला त्याची किंमतच नाहीये. आपल्याला Raj Thackeray म्हणजे काय, एक नंबर पिक्चर पाहिलं ना, अरे Raj Thackeray फक्त नाव नाही, ही एक भावना आहे. आणि मित्रांनो ही खरं गोष्ट आहे. हा Raj Thackeray नाव आहे ना मित्रांनो, हे कुठल्या राज्याला असंच मिळत नाही आणि ते आपल्याला आयता मिळालंय, ते आपण ना एक बोलतात ना त्याला एक आलिंगन घातलं पाहिजे. ह्या Raj Thackeray नावाला, ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आपण मिठी मारली पाहिजे. आणि मित्रांनो मला असं वाटतं की आपण हा साधा विचार केला पाहिजे ना की बाहेरच्या लोकांना, बाहेरचे लोक बोलतात की मनसे राज ठाकरेचा पक्ष हा सत्तेत नाही, कारण म्हणजे राज ठाकरेंचं नुकसान नाहीये, हे महाराष्ट्राचं नुकसान आहे, हे परप्रांतीयातले लोक बोलतात आणि ते कुठेतरी आपण म्हणजे समजणं गरजेचं आहे मित्रांनो. मला असं वाटतं बाळासाहेबांच्या, मला असं वाटतं सगळ्यात जवळचा व्यक्ती जो असेल कोण तर राजसाहेब ठाकरे आहेत. लहानपणापासून बाळासाहेबांबरोबर फिरणारा राजसाहेब आणि राजसाहेब बोलतात ना शिवसेनाला आधारस्तंभ जो आपण बोलू शकतो प्रचाराचा, तो म्हणजे राजसाहेब आहे. बाळासाहेब स्वतः त्यांना बोलवायचे की आता काय प्रचाराचं, म्हणजे जागोजागी शिवसेनेसाठी सभा घेणारे हे राजसाहेब, बाळासाहेबांच्या छत्रछायेखाली राहिलेला हा एकमेव माणूस आहे मित्रांनो जो राजसाहेब. आता बोलतो बाळासाहेब तर नाही आता, पण त्यांची छबी असलेला राजसाहेब ठाकरे हा आपल्याकडे आहे मित्रांनो, त्याला गमावू नका. कारण मित्रांनो आज आपण बाळासाहेबांना एवढं प्रेम करतो आणि आज पाहतोय तर बाळासाहेबांना आपण राजसाहेबांनाच पाहतो. कुठेतरी एक मला असं वाटतं की वारसदारांनी राजकीय गोष्टी सगळ्या बाजूला ठेवून मला असं वाटतं राजसाहेबांकडे जो अनुभव आहे बाळासाहेबांचा तो कुठेतरी महाराष्ट्राच्या कामी आला पाहिजे आणि जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र घडवायचा जो राजसाहेबांना हे त्यांचं स्वप्न आहे, तर मला असं वाटतं आत्ताही शक्य आहे. पण ही निवडणूक झाली तर त्याच्यानंतर मित्रांनो मला असं वाटतं महाराष्ट्र त्याचा विकास होणं हे कुठेतरी बोलतात ना की संपल्यातच जमा आहे. तर त्याच्यामुळे हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतो की राजसाहेबांना निवडून द्या, यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला संधी द्या. कारण हे चार पक्ष आहेत मित्रांनो, ते काही नाही, फक्त सत्तेसाठी आजपर्यंत आपली भूमिका बदलत आले, आजपर्यंत सुपाऱ्या घेत आलेत, खऱ्या सुपाऱ्या त्यांनी घेतल्यात. आणि राजसाहेबांना जेव्हा जेव्हा भूमिका ज्या ज्या पक्षाच्या पडल्यात, जेव्हा राजसाहेब काँग्रेसच्या बाजूने बोलतात तेव्हा भाजप लोकांना आवडत नाही आणि जेव्हा भाजपच्या बाजूने बोलतात तेव्हा हे काँग्रेस लोकांना आवडत नाही. हे बरं आहे म्हणजे. पण मित्रांनो राजसाहेबांना ज्या भूमिका जेव्हा पडतात तेव्हा त्यांच्या बाजूने असतात. शरद पवार ते एवढी टीका करतात पण त्यांचं कौतुकही करतात की आज ही राष्ट्रवादी जी आहे ती शरद पवारांचीच आहे. आज अजित पवार एवढी टीका करतात पण ते सांगतात की अजित पवार जे आहेत त्यांनी जातीचं राजकारण कधीच केलं नाहीये. म्हणजे प्रत्येकाच्या चांगल्या गोष्टीही राजसाहेब सांगतात, प्रत्येकाच्या वाईट गोष्टी राजसाहेब सांगतात. तर मला असं वाटतं मित्रांनो असा माणूस मला वाटत नाही महाराष्ट्रात कुठला नेता आहे की जो ज्याची टीकाही करतो आणि ज्याचं कौतुकही करतो. हा एकमेव नेता राज ठाकरे आहे मित्रांनो ह्या महाराष्ट्रामध्ये. आणि आपणच जर का अशा नेत्याला गमावलं तर मित्रांनो मला असं वाटतं की आपण ना अडाणी आहे खरं. आणि मला असं वाटतं की तुम्ही सुशिक्षित आहात की अशिक्षित, आता या निवडणुकीनंतर कळेलच, पण तरी मी सुशिक्षित मी आहे म्हणून युथ म्हणून तुम्हाला सांगतो, एक सामान्य माणूस म्हणून सांगतो की ह्या वेळेला राजसाहेबांना संधी द्या, हे हात जोडून विनंती करतो. तुर्तास थांबतो, धन्यवाद, जय महाराष्ट्र.